नमस्कार. कधी आकाशाकडे बघून असं वाटलंय की अरे वा, त्या मऊ मऊ ढगांवर मस्त झोपायला मिळालं तर, किंवा त्या चांदोबाशी गप्पा मारायला मिळाल्या तर? आज आपण अशाच एका कल्पनेच्या विश्वात जाणार आहोत, चांदोबा च्या देशात या एका सुंदर मराठी कवितेतून. चला तर मग सुरू करूया हा जादुरी प्रवास. ढगावर झोपायला मिळणं, आहाहा, ही कल्पनाच किती भारी आहे नाही का? आणि हीच विलक्षण कल्पना आपल्याला चांदोबा च्या देशात या कवितेच्या जादुई सफरीवर घेऊन जाते. एक असं जग जिथे अशक्य वाटणाऱ्या गोष्टीसुद्धा शक्य होतात. तर कुठल्याही मोठ्या प्रवासाची सुरुवात ही एका धाडसी पावलानेच होते. या कवितेतलं पहिलं पाऊल म्हणजे काय, तर आपलं रोजचं जग सोडून रात्रीच्या आकाशात थेट झेप घेणं. कवितेची सुरुवातच इतकी खेळकर आहे, ऐका तर. झाडावर चढू, आकाशात उडू, ढगांच्या गाडीवर धबकन पडू. या शब्दांमधली जी लय आहे ना, आणि तो निरागसपणा आपल्याला थेट त्या कल्पनेच्या जगातच घेऊन जातो. जरा कल्पना करा, एका झाडावरून थेट आकाशात उडी मारायची आणि खाली जमिनीवर नाही तर ढगांच्या मौशार गाळीवर अगदी आरामात उतरायचं. ही फक्त एक इच्छा नाहीये, तर हा एक स्वातंत्र्याचा आणि स्वच्छंदीपणाचा अनुभव आहे. बरं, एकदा का आकाशात पोहोचलो की हे साहस एका नवीनच वळणावर येतं. इथलं ते विशाल मोठं आकाश आता मुलांसाठी एक मस्त खेळाचं मैदान बनतं. आणि या मैदानातले खेळही तितकेच खास आहेत. मऊ मऊ ढगांवर घडीभर लोळू, चमचम चांदण्यांशी लपाछपी खेळू. याचा अर्थ किती सुंदर आहे बघा. मऊ ढगांवर मस्त लोळायचं आणि चमचमणाऱ्या ताऱ्यांसोबत चक्क लपाछपी खेळायची. म्हणजे आता आकाश आणि तारे फक्त लांबून बघायच्या गोष्टी नाही राहिल्या, ते तर मुलांचे अगदी जवळचे मित्र बनले आहेत. आणि या खेळात आता एंट्री होते एका खास मित्राची, तो म्हणजे आपला चांदोबा. आपल्याकडे चांदोबा म्हणजे फक्त चंद्र नसतो, तो मुलांचा मामा असतो. आणि या कवितेत तो अगदी तसाच एक प्रेमळ यजमान बनून येतो. मुलांचा उत्साह तर बघा, ते पळणाऱ्या चांदोबाच्या मागे धावतात आणि चांदण्यांच्या पंक्तीत जेवायला बसतात. कवितेच्या शब्दांत सांगायचं तर, पळणाऱ्या चांदोबाच्या मागे मागे धावू, चांदण्यांच्या पंक्तीला पोटभर जेवू. या चित्रात चांदोबा फक्त जेवण वाढत नाहीये, तर तो जणू मैत्री आणि आपुलकी वाटतोय. त्याची ही उदार भूमिका त्या नात्याला अजूनच खास बनवते. जेवण झाल्यावर मग गप्पांचा फळ रंगतो. मुलं चांदोबाशी गोडीनं खूप खूप बोलू लागतात आणि आपल्या घरातल्या गमती त्याला सांगतात. जणू काही तो त्यांचा खूप जुना आणि अगदी जवळचा मित्रच आहे. खेळून आणि जेवून झाल्यावर हा प्रवास एका अनपेक्षित आणि खूपच जादुई वळणावर पोहोचतो. आता साहजिक आहे, इतकं फिरल्यावर आणि खेळल्यावर काय होणार? मुलांचे पाय दुखू लागतात. कवितेत म्हटल्याप्रमाणे चालून चालून दुखतील पाय.
त्यांच्या त्या जादुई सफरीमध्ये एक लहानशी अडचण येते. मग आता पुढे काय होणार? त्यांचा प्रवास इथेच थांबणार का? कसा पूर्ण होणार? आणि अगदी याच वेळी चांदोबाचा तो दयाळूपणा पुन्हा एकदा दिसतो. तो मुलांना किती प्रेमाने विचारतो, दमलात का? बस माझ्या पाठीवर, फिरायला जाऊ. त्याची ही काळजीच या मैत्रीचा खरा आधार आहे. आणि या समस्येवरचा उपाय, अहो तो तर कल्पनेच्याही पलीकडचा आहे. मुलं थेट चांदोबाच्या पाठीवर बसून आपला पुढचा प्रवास सुरू ठेवतात. ही कल्पना म्हणजे या कवितेच्या कल्पनाशक्तीचा सर्वोच्च बिंदू आहे, नाही का? आणि या अनोख्या प्रवासात त्यांचा आनंद इतका ओसंडून वाहतो की ते ताऱ्यांसारखं हसतात. ही शेवटची ओळ त्या अनुभवातला तो सगळा निरागस आनंद आणि आश्चर्य एका क्षणात व्यक्त करते. तर असं बघा, एका झाडावर चढण्याच्या साध्या इच्छेपासून सुरू झालेला हा प्रवास थेट चांदोबाच्या पाठीवर बसून केलेल्या एका वैश्विक साहसात बदलतो. हीच तर खरी कल्पनाशक्तीची ताकद आहे. चांदोबा च्या देशात हा केवळ एक प्रवास नाही, तर ही कल्पनाशक्तीच्या ताकदीची एक गोड आठवण आहे. आता जरा विचार करा, जेव्हा रात्रीच्या आकाशाकडे पाहतो तेव्हा आपली कल्पना आपल्याला कुठल्या सफारीवर घेऊन जाते?